व्यापारी जो होता त्याचा जुन्या काळातला व्यापारी तो काय करायचा, सगळ्या वस्तू ज्या विकायच्या आहेत तो एका गाठोड्यात बांधायचा आणि तो विकायला वेगवेगळ्या गावांमध्ये घेऊन जायचा. वस्तूंच्या वहनासाठी इकडे तिकडे जाण्यासाठी घोड्याचा वापर करायचा. त्या अश्वावरती घोड्यावरती ज्या वस्तू असायच्या गाठोड्यात भरायचा, तो त्या घोड्यावरती लादायचा, स्वतःचं जे सामान असायचं त्याच्यावरती लादायचा आणि तो रोज जायचा. आता एक दिवस तो असाच व्यापार करण्यासाठी निघालेला असतो. सगळ्या वस्तू तो छान गाठोड्यामध्ये बांधतो, स्वतःचा जो शिधा असतो तो घेतो, स्वतःला लागणारे थोडेफार कपडे असतात तो तो घेतो आणि आता या वेळेसचा दौरा मला फार मोठा करायचा आहे म्हणून भरपूर वस्तू तो त्या गाठोड्यात बांधून घेतो. एवढं सगळं बांधाबांधी झाल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की अरे बापरे, हे खूप वजन झालं आणि आता घोड्याचा चारा अजून घ्यायचा आहे आपल्याला, तो घ्यायचाच राहिला. आता घोड्याचा ओला चारा, तो त्याला वजन भरपूर, म्हणून तो असं ठरवतो जाऊ दे आपण ज्या गावी जाऊ त्या गावामध्ये त्या चाऱ्याची आपण अरेंजमेंट करू, असा तो विचार करतो आणि घोड्याला घेऊन सामानासकट तो निघतो. आता निघाल्यानंतर भरपूर तास प्रवास केल्यानंतर, भरपूर तास त्या घोड्यावरून चालल्यानंतर, तुगडूक तुगडूक केल्यानंतर तो एका गावाला जाऊन पोचतो. आता गावाला पोचल्यानंतर संध्याकाळची थोडीफार वेळ झालेली असते, तो तिथे घोड्याला बांधतो, मस्तपैकी छोटंसं स्वतःचं दुकान थाटतो, तिथे बाजार लागलेला असतो, दुकान थाटून स्वतःचा शिदा सोडतो आणि तिथे तो थोडाफार खाऊन घेतो. आणि आता त्याच्या लक्षात येतं की अरे घोड्याला आपण सकाळपासून काहीच चारलं नाहीये, म्हणून तो त्या गावामध्ये आजूबाजूच्या आधी दुकानांमध्ये जातो की तिथून जाऊन मी विकत आणून चारा स्वतःच्या घोड्याला चारेन, म्हणून तो दुकानांमध्ये चेक करायला जातो, बघायला जातो की चारा आहे का. तर तिकडच्या दुकानांमध्ये सगळीकडे सुका चाराच असतो, ओला चारा कुठेच नाहीये. मग शेवटी रात्र होते, तो विचार करतो चल सुका तर सुका, याच्या समोर तर ठेवूया आपण, म्हणून तो सुका चारा घेतो आणि घोड्याच्या समोर आणून टाकतो. आता त्याचा घोडा मोठा बहादर, त्याला सवयच नसते सुक्या चाऱ्याची, तो सुका चाऱ्याकडे बघायचा आणि असं तोंड करायचा. आपण कसं तोंड करतो तोंदळीच्या भाज तोंदलीच्या भाजीकडे बघून, तसं तो असं तोंड करायचा. तो काही चारा खायचा नाही, तो चारा तसाच पडलेला. आता त्याला वाटतं जाऊ दे, रात्रभर भूक लागली की घेईल खाऊन तो, म्हणून तो व्यापारी झोपी जातो. आता दुसरा दिवस उजाडतो, तो बघतोय तर ह्याने चारा खाल्लेलाच नाहीये. आता ह्याचं दुकान तो ओपन करतो, दुकान चालू आहे, त्याचं लक्ष तिकडे, तो चारा खात नाहीये. काही वेळाने तो दुकान थोडंसं असं पुढून झाकतो आणि पुन्हा एकदा दुसऱ्या बाजाराच्या गल्लीमध्ये जातो चेक करायला की चारा मिळतोय का. त्याला चारा काही मिळत नाही. पुन्हा दुकानात येतो, दुकान चालवतो, असं मजल दरमजल करत थोडा वेळ इकडे थोडा वेळ तिकडे, तो पूर्ण दिवस चारा शोधतो, त्याला चारा काही मिळत नाही. दुसरा दिवसही असाच मावळतो, तिसरा दिवस उजाडतो. आता त्याला चिंता वाटायला लागते की माझ्या घोड्याचं होणार काय, आणि काहीच खाल्लं नाहीये. त्याला खूप चिंता वाटायला लागते. मग तो पुन्हा तिसऱ्या दिवशी दुकान उघडतच नाही, तसंच बंद ठेवतो आणि चाऱ्याच्या शोधार्थ निघतो.
एक व्यक्ती त्याला बघत असते की हा माणूस रोज चिंतातूर होऊन निघतोय. तो त्याला विचारतो की काय झालं साहेब, तुम्ही काय शोधताय? तो म्हणतो काही नाही हो, माझ्या घोड्यासाठी मी हिरवा चारा शोधतोय. तर ती व्यक्ती म्हणते की तुम्ही कितीही शोधलत ना तरी तुम्हाला इथे हिरवा चारा काही मिळणार नाही, ते शक्यच नाहीये. मग आता तो व्यापारी खूप घाबरतो. तो म्हणतो आता मी करायचं काय? तो म्हणतो तुम्ही चिंता करू नका, तुम्ही चला माझ्याबरोबर. असं म्हणून तो त्याला घेऊन एका ठिकाणी जातो. तो कुठे त्याला घेऊन जातो? तो त्याला चष्म्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो. आता चष्म्याच्या दुकानात गेल्यावरती चष्मेवाल्यांना विचारतात, तुमच्याकडे हिरव्या रंगाच्या काचा आहेत का? ते म्हणतात हो आहे. मग आम्हाला चष्मा बनवायचा आहे. तो म्हणतात कोणासाठी? ते म्हणतात मोठा चष्मा बनवायचा आहे. तो दुकानदार म्हणतात हो आमच्याकडे मोठा चष्मा मी बनवू शकतो, आमचा कारखानाच आहे इकडे. असं म्हणून ते म्हणतात घोड्याला बसेल असा चष्मा बनवा. मग ते घोड्याला बसेल असा एक मोठा चष्मा बनवतात. ती व्यक्ती त्या व्यापाऱ्याला चष्मा देते आणि म्हणते जा तुझ्या घोड्याच्या डोळ्याला हा चष्मा बांध. मग ते घोड्याच्या डोळ्याला तो हिरव्या काचांचा चष्मा बांधतात आणि त्याला चारा हिरवा दिसायला लागतो आणि फायनली तो घोडा चारा खाऊ लागतो. गोष्ट संपली. गोष्टीचं तात्पर्य असं, आपल्या आजूबाजूची परिस्थिती अत्यंत बिकट असेल, कशीही असेल, मग आपण चष्मा लावायचा आहे. कोणता चष्मा लावायचा आहे? नामस्मरणाचा चष्मा आपण सतत लावायचा आहे. सतत नामस्मरणाचा चष्मा लावायचा आहे की सगळं जग हिरवं दिसायला लागेल. तरुणांच्या मनात हिरवळ ती येऊन देऊ नका. सगळं जग हिरवं दिसायला लागेल म्हणजे सगळं जग आपल्याला आपल्यासाठी चांगलं आहे असं दिसायला लागेल. जगामध्ये अत्यंत बिकट परिस्थिती आहे. मला सांगू दे आहे, बिझनेस करत असाल तुम्ही, जॉब करत असाल, ओ my God, एवढे डोक्याला शॉर्ट असतात ना, क्लायंट वदता वदत नाही, येता रेव्हेन्यू येत नाही, त्याची बिलं पास होत नाही, पी ओ काही येत नाही, बॉस काही बोंबलायचा थांबत नाही, एवढं डोक्याला ताप असतो ना. घरातली भाजी त्यातून कुठे बनवायची, ते पोरांची कटकट, अमकं तमकं, अरे रे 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 रे, या सगळ्या गोष्टींमध्ये ना पटकन चिडचिड होऊ शकते. होते ना राव, होते ना, आमची पण होते. मग अशा वेळेत काय करायचं? नामस्मरणाचा चष्मा एक लावूनच घ्यायचा. खूप राग आला की एवढंच करायचं, हम्म, रामकृष्ण हरी. आणि हे मी तुम्हाला सांगतेय, हे एवढं सोपं नाहीये. घोड्याला चष्मा सहज मिळाला, <laughs> आपल्याला चष्मा मिळवण्यासाठी अत्यंत प्रयत्न करावे लागतात. आपला मॅन्युफॅक्चरर इथे बसलाय, आपल्यामध्ये बसलाय, तर त्या मॅन्युफॅक्चररला बोलायचं पटापट आम्हाला नामस्मरणाचा चष्मा करून दे, आम्ही तो लावणार आणि आम्ही संसारामध्ये वावरणार. इतकी सुंदर आजची साधी आणि सोपी गोष्ट होती. I hope तुम्हाला ती आवडली असेल. आणि तात्पर्य गोष्ट का सांगायची, तात्पर्य मनामध्ये रुजवण्यासाठी, तत्वाच्या सबलीकरणासाठी दृष्टांत सांगायचा असतो. तर ते तत्व हे आहे की नामस्मरण आपण सतत करत राहावं, जग आपल्याला सुंदर होईल.